जय शिवराय. मी श्रीकांत शेट्टे. रायबा हेच का आपले स्वराज्य या महानाट्यामध्ये मी अनेक भूमिका पार पाडत आहे. पुन्हा एकदा नव्याने, त्या जोमाने, त्या जोशाने आठवावे शिवरायांचे रूप, आठवावा शिवरायांचा प्रताप. राजमाता जिजाऊ साहेबांना मानाचा मुजरा करून सहर्ष सविनय सादर करीत आहोत छत्रपती शिवरायांच्या शिवविचारांना स्पर्श करणारे तडाखेबंद महानाट्य रायबा हेच का आपले स्वराज्य. या महानाट्याचा प्रयोग घेऊन आम्ही येत आहोत सतरा फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तीसगाव, छत्रपती संभाजीनगर येथे संध्याकाळी ठीक सात वाजता. जिरोटोपासह महाराज आपण नेहमीच बघत आलो, पण स्वराज्याला खरी गरज आहे ती जिरोटोपाच्या आतील महाराजांना समजून घेण्याची. म्हणूनच छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त जरूर आयोजित करा स्वराज्यातील जळजळीत वास्तवांवर विचार करायला लावणारे आणि स्वराज्याचा खरा अर्थ सांगणारे तडाखेबंद महानाट्य रायबा हेच का आपले स्वराज्य. या महानाट्याचे लेखक दिग्दर्शक प्राध्यापक प्रकाश कुमार मधुकर वाघमारे सर आहेत. आपल्याही गावात, शहरात या प्रयोगाचे आयोजन करा आणि खाली दिलेल्या नंबरवरती आजच आपला प्रयोग फायनल करा. तर आम्ही येतोय, तुम्ही नक्की या. जय जिजाऊ, जय शिवराय.
जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कन्हजिमी कंस पर, व्योमलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.